माझं नाव आहे सुरवसे मंजुश्री ज्ञानेश्वर. मला कळालं, मला आनंद झाला की मला हिशोब कळतो, अं, मी कसं करावं, मोठं झाल्यावर मला कसं करायचं आहे, कसे पैसे कमवावे लागतात आमच्या आईवडिलांना, इथं फीस कशी करा कमवावं लागते. आणि सगळे मिळून मला पैसे झाले one thousand five hundred.
Kartik Subhash आहे. मी काल अ, टरबुजाचा स्टॉल लावला होता, तर मी अडीचशे रुपयाचे टरबूज आणले होते व माझी अ, विक्री नऊशे रुपयाची झाली, तर मला नफा सहाशे पन्नास रुपये झाला. मला यातून एकच शिकाय मिळालं की व्यवहारिक ज्ञान. फक्त मला गेल्या वर्षी मी अ, किराणा चॉकलेट आणली होती, त्याला म- त्याच्यात मला तोटा झालता, पण मी धाडस केलं, म्हणलं आता या बारीस जरी कमी झाले तरी पुढच्या बारीस मी प्रयत्न करेन आणि मी सहाशे पन्नास रुपयाचा नफा मिळवला. फक्त आपला नफा व्हावा यासाठीच करायचं नसतं, तर आपल्याला त्यातून अनुभव येतो, आपल्याला त्यातून व्यवहारिक ज्ञान मिळतं. आणि आता शिवम सोळंकेचे विकले आईस्क्रीम, तर पुढच्या वर्षी आईस्क्रीमच घ्यावी असं असं करायचं नाही. सगळ्यांनी वेगवेगळं घेतलं तर सर्वांचं वेगवेगळं मिळतं. आणि माझ्या शिवबा राजाने तसंच केलं, जे माझ्या राजाने केलं ते जगात कुणाला जमलं नाही आणि जे लोकांनी केलं ते माझ्या राजाने कधीच केलं नाही. म्हणून जगा वेगळा माझा शिवबा. धन्यवाद.
मी आनंदनगरीत अ, मट्टा हे स्टॉल टाकला होता. माझा अ, पूर्ण अ, इ- इन्कम त्याच्यात दोनशे रुपयाची होती आणि मला प्रॉफिट चारशे रुपये झाले आणि पूर्ण अ, म्हणजे पैसे सहा सहाशे रुपये जमा झाले ते. आणि कधीच अ, स्टॉलमध्ये तोटा झाल्यास अ, म्हणजे खचायचं नसतं आणि अ, पुढे जाऊन कसं तयारी करायची हे अ, मार्गदर्शन करायचं असतं आणि पुढे जाऊन कसा नफा होईल हे बघायचं.
आयुष आनंद सोळंके. मी काल मी काल आनंदनगरीत भाग घेतला होता. मी मी खरबूज विकायला आणले होते. मला पहिल्यांदा वाटलं की माझे खरबूज कुणीच घेणार नाही, कारण की अंकलनी छाटून छाटून दिले होते आणि आणि अंकल म्हणले होते इथं अं, इथं एवढे काही विकायचे नाही. त्याच्याने अंकलनी सगळे पिठात नेले होते व मला मला तीनच कॅरेट दिले होते. पण मला पहिले पहिले वाटले की माझे काहीच विकणार नाही. पहिल्यांदा माझा अर्धा घंटा एकही खरबूज गेला नाही व मॅडम मला मॅडमने प्रोत्साहित केले की अं, बोलल्याशिवाय काहीच होत नाही, त्याच्याने बोल बोल. मॅडमने अं, सारखंच प्रो प्रोत्साहित केल्यामुळे मी बो बोलायला लागलो व बोलल्यामुळे माझे माझे पुढच्या दीड घंट्यात सर्व खरबूज विकले. पुढच्या दीड घंट्यात व सर्व खरबूज विकले व माझ्या भावाचे माझ्या भावाचे अर्ध पोतं खरबूज राहिले होते व मी त्याचे मी त्याचे खरबूज विकायला मदत केली व आम्हाला दीड हजार रुपये दीड हजार रुपये भेटले आणि अं, दोनशे रुपये खर्च झाला. धन्यवाद.
अं- अंकल अंकल थट्ट्याने म्हणू लागले की उद्या तुम्हाला बस स्टँडवर खरबूज विकाय ठेवावं लागेल.
गोविंदाभिषेक माझा पॉपकॉर्नचा स्टॉल स्टॉल होता, त्याच्यात मला नफा ना दोन हजार रुपये झाला आणि ते म्हणजे सामान ते त्याच्यात तीन हजार रुपये खर्च झाला, तीनशे रुपये.
नाव संस्कृती नागेश कानडे आहे. मी गाजराचा हलवा घेतला होता. मला सोळाशे रुपये नफा सोळाशे रुपये नफा मिळाला आणि मला अ, आणि मला अनुभवही मिळाला की कशी खरेदी व विक्रीही करतात. आणि आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी मला विचारलंही होतं की अ, तुम्ही अ, तुम्ही हँडग्लोव्ज किंवा कॅप कशासाठी घातल्या? तर मी उत्तर दिलं की अ, त्या त्या पदार्थामुळे त्या पदार्थामध्ये आमचे केस किंवा हात अ, पडू नयेत अ, आणि स्वच्छता ह्यासाठी आम्ही कॅप आणि हँडग्लोव्ज घातले होतं.